बोललो. माझा प्रामाणिक मुद्दा काय होता? अतिक्रमण काढणे, बरोबर? मी हे सुद्धा म्हटलं, अतिक्रमण दोघांचं आहे म्हटलं. हा म्हटलं की नाही मी? तर आता विषय इकडे तिकडे नेऊ नये अशी माझी सर्वांना विनंती आहे.
एवढा मोठा पोलीस बंदोबस्त होता, पण आपण मलकापूरमध्ये असताना खर तर वरती गडावरती दगडफेक होती. हे कुठेतरी एक पोलीस काही लोकांची गोष्ट वाटत नाही.
मला हे पोलिसांचं काम आहे, पोलिसांचं काम आहे, पोलिसांनी ही सगळी माहिती घ्यायला पाहिजे. हा हे तुम्ही दगडफेक म्हणताय, मला खरंच कळत नाही. तुम्ही एवढं पोलीस प्रोटेक्शन, पोलीस तुम्ही बॅरिकेड्स लावलेत, हे लावले, लोक, मला खरंच माहित नाही काय चाललंय.
आमच्या सॉरी मध्ये बोलतो, राजेंच्या आमच्या गाड्या पुढे चालवल्या गेल्या नाही.
हा
दबावाला प्रशासन बळी पडलं का आणि त्यांच्यामुळे यश.
100%, 100%. मी परवा सुद्धा बोललोय. मला सांगा, या 1.5 वर्षात ते जे सत्तेत लोक आहेत त्यांच्याशी ते कनेक्टेड असल्यामुळं, त्यांच्याशी ते काय सहयोगी असल्यामुळं त्यांनी प्रेशर टाकलेलंच आहे. पूर्वीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी एवढा धाडशी निर्णय घेतला, त्या जिल्हाधिकाऱ्यांनी धाडशी निर्णय घेतला, त्या जिल्हाधिकाऱ्याचं कौतुकच करायला पाहिजे. धाडशी निर्णय घेतला आणि अतिक्रमण काढायला लावलं, अतिक्रमण काढायला सुरुवात झाली. मग का बंद झालं ते? कोणी बंद करायला लावलं? परत मी सांगतो, 158 हे अतिक्रमण सिद्ध आहेत, दोन्हीकडचे सिद्ध आहेत. मग त्यामध्ये 6 आणि 13च नुसते कोर्टात गेले, बाकीचे मोकळेच आहेत ना. म्हणूनच तुम्ही आज अतिक्रमण काढायचे आदेश दिलेत.
हे प्रशासनाने आता आदेश दिले, तर मागचा अनुभव करता पुन्हा एकदा स्थगिती आणली तर मग पुढची भूमिका काय असणार आहे? कारण तुमचं
आणि आता मला खरं सांगू, मी प्रामाणिकपणाने आज पण गडकोट किल्ल्यांचं काम करायला लागलो, प्रामाणिकपणाने. आणि काम करत असताना मलाच जर एवढे अडथळे येत असतील, मी सोडून टाकतोय गडकोट किल्ल्याचं काम. नको बाबा, कुठे सांगितलं? अहो, एक पुढारी, एक नेता या गडकोट किल्ल्याच्या पुढे बोलत नाही. सगळे नुसतं मतं मिळवण्यासाठी सगळे खेळ चालू असतात. अहो, 350 हा शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या वर्षी, 350 शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या वर्षी म्हटले ते आम्ही 450 कोटी रुपये देऊ. काय दिले किल्ल्यांना? काय दिले? मी बोलायला लागलो सगळं बोलू शकतोय. अहो, एवढा त्रास जर मला सगळे देत असतील आणि जर सगळ्या नेत्यांना आणि सगळ्यांना, इव्हन kolhapur च्या लोकांना मी जर नको असेल, हा, आणि सगळ्यांना नको असेल तर मला सांगा, मी थांबतो. मला नाही करायचं, मला नाही करायचं, बस झालं मला, आता मला त्रास व्हायला लागलाय, बस झालं आता. रायगडचं महिन्यातले 4-4 दिवस मी त्या गडकोट किल्ल्यांसाठी रायगडसाठी द्यायचं, तिकडे माझ्यावर आरोप करायचे, हे कमिशन खाऊन देत नाही कोणाला तिथे मी.
मला बोलायला लावू नका, त्रासून गेलो मी आता. Vishalgad का? मला काय याच्यात राजकीय स्वार्थ मिळवायचा होता? प्रामाणिकपणाने गडकोट किल्ल्यांचं काम करण्यासाठी शिवाजी महाराजांचं ज्या किल्ल्यांनी त्यांना आश्रय दिला त्याच्यावर बोलणार तुम्ही, त्याच्यावर कोण बोलत नाही. पत्रकार मला सुद्धा असे प्रश्न विचारतात. सॉरी, मी म्हणजे तुम्हाला मी ब्लेम करत नाही. अहो विचारा ना, हे प्रश्न तुम्ही पालकमंत्र्यांना काय विचारत नाही? हे प्रश्न त्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना काय विचारत नाही? त्यांना विचारा तुम्ही काय केलंय? तो अतिरेकी यासीन भटकळ येतो का गप्प बसलो आपण? का कोल्हापूरच्या पत्रकारांनी त्यांना विचारलं नाही? का पालकमंत्र्यांना विचारलं नाही? पुरोगामी तुम्हाला शिकवतात, का विचारलं नाही तुम्ही? ते चालतं का तुम्हाला? तो 7 दिवस राहतो एवढा मोठा अतिरेकी आपल्या kolhapur जिल्ह्यात. शिवाजी महाराजांनी जे रक्षण केलं आपल्याला स्वराज्यासाठी, त्या किल्ल्यातून राहतो.
या अतिक्रमणामध्येच बरोबर.
हेच चालतंय का? हा प्रश्न विचारला त्यांना.
म्हणजे गडावर अतिक्रमण जे झालं त्या 5-10 वर्षात झालं, या खूप वर्षापासून अतिक्रमण आहे.
हो
गडावरचा
बरोबर, हो बरोबर.
का?
उशीर, मला उशीर का? मी खंत सुद्धा व्यक्त केलेली आहे. मला वाईट वाटते मी का गेलो नाही Vishalgad. माझी जबाबदारी मी स्वीकारतो.
2014.
नाही नाही नाही, माझी जबाबदारी मी स्वीकारतो की मी हा विषय पूर्वीच घ्यायला पाहिला होता, तो घेतला नाही. मी जबाबदारी पळून जाणारा माझं नेतृत्व नाही आहे. हो, माझी जबाबदारी होती, मी जायला पाहिलं होतं, मी गेलो नाही. मी खंत व्यक्त करतो. आणि दुसरं खंत व्यक्त करताना हे सांगतो, मला आनंद आहे की ज्या रायगड किल्ल्याचं, ज्या शिवाजी महाराजांची राजधानी होती, ज्या शिवाजी महाराजांना छत्रपती संबोधलं गेलं, ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला, ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांची मेघडंबरी होती, जो पुतळा नव्हता तो पुतळा ह्या संभाजी छत्रपती सर्व शिवभक्तांनी बसवला. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा थाटात सुरू केला, जो जगात पोहोचला. त्या रायगडचं संवर्धन जतन.